जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे श्री गणेश जयंतीनिमित्त भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वैभव ड्रायव्हर सुसगावकर यांचा बबन शेठ देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वैभव मामा यांचा बबन शेठ नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वैभव ड्रायव्हर सुसगावकर यांचा बबन शेठ व कार्तिक गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वैभव मामा यांच्या बबन शेठची व यवतच्या कार्तिकची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये वैभव मामा यांचा बबन शेठ आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.